अकरा दोन हजार चोवीस रोजी माझी खासदार इमचाद जजली यांनी दलित महिलांबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत पाचशे रुपयामध्ये दलित महिला विकल्या जातात त्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशन सिडको येथे रिसर आम्ही महिलांच्या वतीने कंप्लेंट केलेली आहे तर आता आम्हाला पी आय साहेबांनी दोन दिवसामध्ये गुन्हा दाखल करतो असं आश्वासन दिलेलं आहे आणि जर दोन दिवसात गुन्हा दाखल झाला नाही तर छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम दलित झोपडपट्ट्यामधील सर्व दलित हे रोडवर उतरून आणि इमच्या शरीरला धडा शिकवशील राहणार नाही आपलं नाव सर लक्ष्मण शिंदे चल काय तक्रार आहे तुमची लावलेला आहे काय आरोप केलाय तुमच्यावर पैसे घ्या कोणी केलाय आता तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलाय काय मागणी आहे तुमची हे करावा हा कारवाई करावा त्यांच्या नाही काही नाही आज तुम्ही पी पीआय साहेबांना भेटलाय काय आश्वासन दिलं त्यांना पैसे घेतलं आता पुढची भूमिका काय राहणार तुमची हां थैंक यू साहेबांना आपलं नाव मंगणकर सिक्रेक्टर पैंथर सेना सामाजिक संघटनेचा अध्यक्ष माझ्यासोबत आनंद लोखंडे विदै वि पॅन्च से सेनेचे अध्यक्ष आहेत आज प्रसारमाध्यमा माध्य माध्यमांवरती एक व्हिडिओ प्रसारित झालेला आहे ज्यात औरंगाबाद पूर्व विधानसभेचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी दलित जनतेवरती विशेष करून आणि महिलांवरती जो आरोप केलेला आहे तो धादांत खोटा आरोप आहे त्यांनी स त्यांचा जो जातीवादाचा चेहरा होता त्यांचा जो राग होता दलित समाजाबद्दल दलित मतदाराबद्दल की विष त्यांनी आज त्याच्यात तोंडून ओकलं आहे की सगळ्यात दलित महिला विकल्या गेलेल्या आहेत पाचशे रुपयात आंबेडकर नगर ब्रिजवाडी सी सीतील सगळा दलित समाज हा विकल्या गेलेला आहे पाचशे रुपयात आणि यामुळे संपूर्ण दलित समाजाचा नाही एकूण लोकशाहीतला जो मतदार आहे त्या सगळ्यांचा अपमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताच्या अधिकाराचा अपमान आहे आणि म्हणून औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातील सगळ्या दलित समाजातीलच नव्हे तर सगळ्या महिला या ठिकाणी स्वयंप्रेरणेनं त्यांचा जो आक्रोश आहे त्यांचा जो संताप आहे त्यांचा जो राग आहे तो व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सिडको पोलीस स्टेशन येथे दाखल झालेले आहेत की ज्या युम्तिया जलील यांनी आमच्यावरती आरोप केला आहे सार्वजनिकरित्या आमची के बदनामी केली विशेष करून दलित महिलांची बदनामी केली त्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान आणि प्रचलित कायदा व अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी फिर्याद आंबेडकर नगर येथील रहिवाशी मंगलबाई धाभडे यांनी दाखल केलेली आहे आपण बघू शकता की जवळपास इथे हजारो संख्येच्या हजारोच्या संख्येने महिला आलेल्या आहेत पुरुष आलेले आहेत आणि दलित समाजामध्ये इम्तिया जलील यांच्याबद्दल अगोदरही रोष होता परंतु त्यांनी त्या रोषात वाढ केलेली आहे त्यांचं जातीवादी विधान करून या विधानाचा आम्ही निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्यांच्या या विधानावरती ॲट्रोसिटी ॲक्ट दाखल करावा आमचा याच्यावरती आणखी एक आरोप आहे की पैसे वाटणारे लोक इम्तिया जलीचेच असतील त्यांनी जाणीवपूर्वक दलित मतदान होऊ नये दलित वस्त्या बदनाम व्हाव्यात यामुळे त्यांचेच लोक प्लॅन केले असतील आणि तो व्हिडिओ प्रसारित केला असेल असा आमचा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप हो आहे तुमची पुढची भूमिका काय राहणार इम्तियाज जलील यांच्यावरती जर पोलीस प्रशासनाने निवडणूक आयोगाने कारवाई नाही केली तर आम्ही या ठिकाणी संपूर्ण दलित जनता प्रचंड स्वरूपात आंदोलन करणार आहोत मोर्चा असेल निदर्शने असेल याची आम्ही तयारी करू दलित जनतेला या निमित्ताने काय आवाहन दलित जनतेला एवढंच आव्हान आहे की इम्तियाज जलील यांनी त्यांचे जातीवादी दात आपल्याला दाखवून दिलेले आहेत यापुढे आपण एम आय पक्षावरती इमतिज जलील यांच्यावरती बहिष्कार घालायचा आहे आणि जोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन थांबता कामा आहे चालेल ओके धन्यवाद banyak jadi lagi, lagi tambah lagi, lagi tambah,